श्रीशिवलीलामृत अध्याय 5 वा. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरेचारी सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिवार्चन करी तो उद्धारी बहुता जीवा. बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार शास्त्रवक्ते करीती विचार, परी जे शिवनामे शुद्ध साचार कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परमाद्भुत त्यावरी प्रदोष व्रताचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाचा. तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन संतती संपत्ती दिव्यज्ञान पाहिजे तीही प्रदोष व्रतपूर्ण यथा सांग करावे. प्रदोष व्रत भावे आचारता या जन्मी प्रतीत व्हावी पहावी तत्पता, दारिद्र्यानी महाव्यता निशेष पळती षण्मासात. एक संवत्सरे होय होय ज्ञान द्वादश वर्षी महद्भाग्यपूर्ण. हे जो असत्य मानिल व्यासवचन त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाची जाण त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान. उमावल्लभ चरणी ज्याचे मन त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्युगंडांतरे दारुण प्रदोष व्रते जाती निरसोन. हे विषयी इतिहास जाण सूत सांगे शौनकादिका. विदर्भ देशीचा भूभुज सत्यरथ नामे तेजपुंज, सर्व धर्मरत पराक्रमी सहज बंदीजन वर्णिती सदा. बहुत दिवस राज्य करीत परी शिवभजनी नाही रत. त्यावरी शाल्वदेशीचा नृपनाथ बळे आला चालूनिया. अनेक त्याचे आप्त क्षोणीपाळ साह्य झाले बहुत. सप्त दिवसपर्यंत युद्ध अद्भुत झाले. हा एकला ते बहुत समरभूमी सत्यरथ. धारा तीर्थी पावला मृत्य शत्रुनगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस पूर्ण झाले नवमास. एकलीच पायी पळता वनवास थोर अनर्थ उडावला. परमसुकुमार लावण्य हिरिणी कंटक सराटे रुतती चरणी. मूर्छना येऊनी पडे धरणी उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरितील अकस्मात म्हणून पुढती उठोनी पळत. किंवा ते विद्युलता फिरत अवनीवरी वाटतसे. वस्त्रे अलंकार मंडित हिऱ्या आयसे दात झळकत. जिचा मेखेंदू देखता रविकांत जिचा मुखेंदू देखिता रविकांत तन्मय होऊनी नृत्य करी. पहा कर्माची गती गहन जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपिन मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती जेवी नैषधरायाची दमयंती. की भिल्ली रूपे हेमवती दुस्तरवनी पैशी हिंडे.
कर्मनदीच्या प्रवाही जाण पडली तीस काढील कोण. असो एका वृक्षाखाली येऊन परम व्याकुळ पडियेली. शतांची शते दासी ओळंगत ती सदैव जिये पासी. इंदुमती नाम ते जियेसी भूमीवरी लोळत. चहूकडे पाहे दीनवदनी जिव्हा मुख वाळिले न मिळे पाणी. तो प्रसूत झाली ते चक्षणी दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत कोण उदक देईल तेथ. बाळ टाकुनी उठत बैसत गेली एका सरोवरा. उदकात प्रवेशली ते चक्षणी उंजुळी भरोनी घेतले पाणी. तव ग्राहे नेली ओढुनी विदारुनी भक्षिली. घोर कर्माचे विंदान वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामक विप्रपत्नी जान विगत धक विप्रपत्नी जान विगत धवा पातली. माता पिता बंधू पाही तिये लागी कोणी नाही. एक वर्षाचा पुत्र तीसही कडियेने घेऊन आली तेथे. तो नाही केले नालच्छेदन ऐसे बाळ उमा देखोन. म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न कोणी टाकिले दुस्तरवनी. म्हणे कोण जाती कोण वर्ण मी कैसे नेऊ उचलोन. जावे तरी टाकून वक्र व्याघ्र भक्षितील की. स्तनी दाटोनी फुटला पाना नेत्र ढाळीत अश्रू जीवना. बाळ पुढे घेऊन ते ललना मूक कमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्लाळ म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळू पय फेन धवल यती रूप धरुणी पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरारी बाळ नेई संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात संगे हे मात समान पाळी दोघे सुत. भनंगासी परिसोहय प्राप्त तैसे तुझ झाले. अकस्मात निधी सोडत की चिंतामणी पुढे येऊन पडत. की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलुनी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊन ते नारी देश ग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम सुचिव्रत राजपुत्राचे नाव ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत कडी एखांदी घेऊन या. लोकपुस्ता उमा सांगत माझे पोटीचे दोघे सुत. ऐसी हिंडत हिंडत एक चक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत शिवालय देखिले अकस्मात. आज द्विज दाटले बहुत शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिवाराधना करीती विधियुक्त तो उमा आली शिवालयात. एक क्षण पूजा विलोकित तो शांडिल्य ऋषी बोलिला. पुत्र हिंडे दीन होऊन कैसे विचित्र प्राक्तन उमावचन ऐकती झाली. ऋषीचे चरण उमा धरीत म्हणे याचा सांग पूर्ववृत्तांत. त्रिकाळ ज्ञानी महासमर्थ भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान याचा पिता जान सत्यरथ.
तो पूर्वी होता नृपजान प्रदोष समयी करी शिवार्चन. तो शत्रू आले चहूकडून नगर त्याचे वेढले. शत्रूंची गजबज ऐकून उठिला तैसेची पूजा सांडून. तो प्रधान आला पुढे धावून शस्त्र धरून आणिले. त्याचा शिरछेद करून पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे तैसाच जाऊन करी भोजन नाही स्मरण विषयंधा. त्याकरिता या जन्मी जान सत्यरथ अल्पायुष्य होऊन अल्पवयात गेला रमोन म्हणून पूजन सोडावे. याच्या मातेने सवत मारिली पूर्वी वैरव ओढून नेली क्रोधे भक्षिली विदारुणी. हा राजपुत्र धर्मगुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत म्हणून या माता पिता रहित अरण्यात पडियेला. या करिता प्रदोषकाळी अव्यग्र पूजा वा इंदुमौळी पूजन सांडुनी कदा काळी सर्वताही न उठावे. भवानी बैसवोनी कैलासनाथ प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत वाघदेवी विना वाजवीत वेणू पुरुहूत वाजवीतसे. अंबुज संभव तालसावरी भार्गवी गातसे मधुरस्वरी मृदंग वाजवी मधुकैट भारी नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिवप्राणमित्र हस्त जोडोनी उभा समोर यक्षगण गंधर्व किन्नर सुरासर उभे असती. ऐसा प्रदोष काळीचा महिमा अगोचर निगमांगमा मग काय बोले उमा मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रे प्रतिग्रह भौत पूर्वी घेतले दुष्ट अमित दान केले नाही किंचित शिवार्चन न करी सदा. परान्ने जीवा दग्ध यथार्थ दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत मंत्रासी सामर्थ्य मग कैसे. मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषीचे चरणी तेने पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोष व्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष निराहार असावे त्रयोदशीस दिवसा सत्कर्माचरावे. तीन घटिका झाली अर्जनी प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करोनी गोमय भूमी सारवुनी दिव्य मंडप उभारिजे. चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करुण मंडप किजे शोभायमान रंगमाळा नाना परी. शुभवस्त्रे नेसावे आपण शुभ्रगंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापन पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करुणी देखा अंतर्बाह्य न्यासम्रातका दक्षिण भागे पूजावे मुरांतका सव्यभागी अग्नितो. वीरभद्र गजानन अष्टमहासिद्ध अष्टभैरव पूर्ण अष्टदिक्पाल पूजन सप्तावर्णी शिवपूजा यथा संग शिव ध्यान मग करावे पूजन. राजोपचारे सर्व समर्पुण करावे स्तवन शिवाचे.
जय जय गौरीनाथ निर्मळ, जय जय कोटीचंद्र सुशीतळ, सच्चिदानंद घन अढळ पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकून बाळ उपदेशिले दोघे जन. मग ते एक मने करून राहते झाले एकचक्री. 4 महिने पर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वथा, न द्यावे प्रसाद तीर्था, शततीर्था शतब्रह्महत्यांचे पापमाता होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पापतोर शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र सुचिव्रत एकला नदी तिरी क्रीडत. दरडी ढासळता अकस्मात द्रव्यघट सापडला. घरासी आला घेऊन माता संतोषली देखून. म्हणे प्रदोष व्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समयी अर्ध द्रव्य विभाग घेई. एरू म्हणे सहसाई विभाग न घेई अग्रजा. या अवनीतील धन अमुचेच आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहार लागून. तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरून परमसुंदर लावण्य खानी. सुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागुनी परदारा नयनी न पहा. हरती चित्त स्पर्शने बळवीर्य हरत. कौंडिल्य दंभ संयुक्त महाअनर्थ कारिणी. ब्रह्मसुतात तेथे ठेवून राजपुत्र चालिल्या सुलक्षण. स्वरूप सुंदर मन्मथाहुन आकर्ण नयन कोमलांग. जवळी येऊनी पाहत तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी. कोद्रवीन नामा गंधर्वपती त्याची कन्या अंशुमती. पिता पुसे महेशाप्रती हे कन्या अप्रू कोणाते. मग बोले ही मन गजामात धर्मगुप्त सत्यरथाचा सुत. तो माझा परमभक्त त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन असो यावरी अंशुमती पाहे दुरोण. न्याहाळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा. क्षीर सिंधू तरोहिणी रमण काय आला कलंक धोन. तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळती. 32 लक्षण संयुक्त अजानुबाहू मंडित. विशाळ वक्षस्थळ चालत करी नायक जापरी. ऐसा जो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सखया प्रती सांगत. तुम्ही दुजावना प्रती जाऊन समस्त सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना जात्या झाल्या अनिकावना. अंशुमती एकली जाना राजपुत्रा खुनावित.
भरूह पल्लव पसरून एकांती घातले आसन. परी वरी वृक्ष डाळ्या भेदून भूमीवरी पसरल्या. असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्यवदन विशाळ भाळ आकर्ण नयन आरक्त ओष्ठ सुकुमार मंजुळ भाषिणी नेत्र कटाक्ष बाणी विंदिले ते लावण्य हरिणी मनोमूर्छना सावरुनी वर्तमान पुसे तया ते. शृंगार सरोवरा तुझपासी मी वास करीन राजहंसी देखता तव वदन दिव्यराशी मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र मिलिंद वचन गर्जता बुंद मम चित्त शिखी नृत्य करी. कवी गुरुहुन तेज विशाळ आत्मकंठीची काढली मुक्ता फळमाळ कंठी सोदली तत्काळ चरणी भाळ ठेवीत. म्हणे मी काया वाचे मने करुण तुझी ललना झाले पूर्ण. यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता झाला. मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत तो पित्यासी कळता मात घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अंशुमती 3 दिवसा येईन या स्थळाप्रती तुम्ही यावे शीघ्रगती लग्न सिद्धी साधावया. ऐसे बोलून ते चातुर्य राशी वेगे आली पितयापाशी झाले वर्तमान सांगे त्यासी तो परममानिला संतोषला. राजपुत्र गेला परतोन बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान शांडिल्य गुरुचे वचन स्मरण म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा. गुरुचरणी ज्याचे मन त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी भक्ती शिकतो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेशी सांगती वर्तमान एरी मने धन्य धन्य शिवभजन फल देत चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी गंधर्वराज सहपरिवारेशी सर्व सामग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात गंधर्वानद समुद्री पोहत छत्रसेना सुखासन त्वरित धाडून उभा नविली. यावरी यथा सांग लग्न चारी दिवस झाले पूर्ण काही एक पदार्थ न्यून पडिला नाही ते दवा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमौलिक सतेज वहिनीसे देत गंधर्वराज लक्षरथ 10 सहस्र गज तेजपुंज 1 लक्षवाजी 1 लक्ष दासदासी अक्षय कोश रत्नराशी अक्षय भाते देत शक्तीशी दिव्य चाप बहुसाल अपार सेना संगे देत एक सेनापती गंधर्व बळवंत उमा दोघा पुत्रा समवेत मामदेवनी बोळविली. सुखासनारूढ अंशुमती पती सवे चालिली शीघ्रगती कनकवेत्र पाणी पुढे धावती वाहनास कवेत्र पाणी पुढे धावती वाहनास वेजिचे येच्या चतुर्विध वाद्यांचे गजर चतुरंग चालिला दळबार येऊनी वेढले विदर्भ नगर सत्यरथ पितयाचे नगर दुर्गावरुनी अपार उल्हाट यंत्राचा होत बडीमार परी गंधर्वाचे बळफार घेतले नगर क्षणार्धे. जेने पूर्वी पिता मारियला जान त्याचे नाम दुर्मर्शन तो जिताची धरुणी जान आपुला करुण सोडिला.
देशोदेशीचे प्रजानन धावती करभार घेऊन उत्तम मुहूर्त पाहून सिंहासनारूढ झाला. माता उमा बंधू सुचिव्रत त्या समवेत राज्य करीत 10,000 वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्म आणिले धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिदली. दुर्भिक्ष जलोष अवर्षण अधिव्याधी वैधव्य मरण दुःख शोक शोक कलह विघ्न राजातुनी पळाली. प्रजा भूदेव दायाद तेथी रायासी कोणासही नाही खेद सदानंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत यवराज्य सुचिरव्रता ते देत पारिपत्य सर्व करी. ऐसे 10,000 वर्ष राज्य करून सुदत्त पुत्रासी राज्य देऊन चिंतितामनी उमाधव चरण दिव्य विमान धाडिले. दिव्य तेज पावनी नृपती माता बंधू समवेत अंशुमती शिवा विमानी बैसती करीती स्तुती शिवाची. कैलास पदासी जाऊन जगदात्मा शिव विलोकून जय जयकार करुण लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदयी धरुणी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान करीते जे श्रवण पठन लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया सकळ पापाचा होय क्षय. जेथे जाय तेथे विजय धनधान्यादी वृद्धी होय ऋणजा निरसुनी. प्रदोष महिमा अद्भुत जे आचरती ऐकुनी ग्रंथ तेथे जे आचरती ऐकुनी ग्रंथ तेथे कैचे दारिद्र्यमृत सत्यवचन ते वाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिव पाठी राखीत सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस पद्मरचना फळे आली पाठास कुतर्कबाधी जे वायस मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंद विरूपाक्षा श्रीधर वरदा सर्वसाक्षा दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा न येसी लक्षा निगम निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिशोध सज्जन अखंड पंचमाध्याय गूढः. श्रीरस्तु. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ॐ नमः शिवाय.